नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. ब्राह्मण समाजातील सर्व पोटशाखेतील वधूवरांसाठी एक राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हा मेळावा कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, याचे नाव नोंदणी शुल्क किती आहे, किती वाजता यायचं आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. ब्राह्मण वधूवर मेळावा. ब्राह्मण समाजातील देशस्थ, कोकणस्थ, कऱ्हाडे, देवरुखे, सारस्वत, सीकेपी इत्यादी सर्व पोटशाखेतील वधूवरांनी या सुवर्ण संधीचा जरूर लाभ घ्यावा. ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम, सूर जुळणारी माणसं म्हणजेच पंचरत्न वधूवर सूचक केंद्र कोल्हापूर आणि कोल्हापूर चितपावन संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम कोल्हापूर येथे रविवारी दिनांक अठरा मे रोजी ब्राह्मण सर्व पोटशाखेतील वधूवरांचा भव्य राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित केला आहे. प्रथम वधू प्रथम वर, घटस्फोटित, विधवा, विधुर, सापत्य, विनापत्य, नाममात्र घटस्फोटित अशा सर्व वधूवरांची माहिती या मेळाव्यात मिळणार आहे. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे वधूवरांची थेट भेट, पॉवर पॉइंट प्रोजेक्टरद्वारे मोठ्या स्क्रीनवर वधूवरांची माहिती व वधूवरांचा विशेष अंक. हा अंक मेळाव्यात सहभागी वधूवरांच्या व्हॉट्सॲप नंबरवर पीडीएफ स्वरूपात पाठवला जाईल. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि I D proof घेऊन यायला विसरू नका. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत. सकाळी दहा वाजल्यापासून नोंदणी सुरू होईल आणि म्हणून लेट करू नका, वेळेवर पोहोचा. या मेळाव्यात थेट भेट नोंदणी फी आहे फक्त सहाशे रुपये. यामध्ये वधू किंवा वराबरोबर येणाऱ्या एका पालकाची अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. पॉवर पॉइंटद्वारे तुमची माहिती उपस्थितांपर्यंत पोहोचवायची असल्यास नोंदणी फी आहे फक्त सातशे रुपये. जास्तीत जास्त ब्राह्मण वधूवरांनी या मेळाव्यात सहभागी व्हावे असे आवाहन ब्राह्मण सभेचे अध्यक्ष डॉक्टर उदय कुलकर्णी, कार्यवाह श्रीकांत लिमये, कोल्हापूर चितपावन संघाचे अध्यक्ष श्री मकरंद करंदीकर व पंचरत्न वधूवर सूचक केंद्राच्या संचालिका सौ श्रुती श्रीकांत लिमये यांनी केले आहे. अधिक माहिती व गुगल पे नंबरसाठी तुम्ही योगिताताई इनामदार यांच्याशी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर समाज बांधवांनो, लवकरात लवकर आयोजकांशी संपर्क साधा आणि जास्तीत जास्त ब्राह्मण वधूवरांनो या मेळाव्यात सहभागी व्हा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.